आज दिनांक तीन दोन दोन हजार एकोणीस रोजी मालवणी डेपोतील सर्वांचे लाडके व सर्वांचे आधारस्तंभ सूर्यकांत दादा हेगिस्टे उर्फ अण्णा यांच्या अथांग प्रयत्नाने तसेच सर्व बंडारू ग्रुपच्या सहकार्याने मालवणी डेपोच्या सर्व कामगारांनी बेस्ट कृती समिती आणि स्थानिक आमदार व एन जी ओ यांनी संपकाळात ठामपणे कामगारांच्या पाठीशी उभे राहिलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
बेस्ट कामगार कृती समितीचे सर्व मान्यवर इथे माझे बरोबर बसले, सर्व संघटनाचे व समोर उपस्थित बेस्ट कामगार, सर्वप्रथम आपण इथे या माध्य मतदारसंघामध्ये आलेत वेगवेगळ्या मतदारसंघातून, कारण डेपो इथे आहेत, हा जंक्शन आहे, यावं लागतं काम करण्यासाठी. आणि मी माझे मित्र आता शशांकराव नाही आहे तिथे, पण त्यांचे वडील असताना त्या टायमाला पण जेव्हा जेव्हा कर्मचारी जेव्हा जेव्हा होणाऱ्या अन्यायाबद्दल कधीही त्यांनी आवाज दिला, त्या टायमाला मी नगरसेवक असता ही अशीच बाजू त्यांच्याबरोबर, कारण कारण आपले जे संघटना काम करणारे जे कर्मचारी आहेत त्याच्यावरती अन्याय होता कामा नये. मी नगरसेवक झालो, नगरसेवकची दहा वर्ष झाली, आमदार झालो, आमदारची दहा वर्ष झाली. आता वीस वर्षाचा अनुभव असा आहे माझा की फक्त आमचे कर्मचारी जे आहेत बेस्टचे तेच का मागे राहिले? कधी कुठल्याही I S ऑफिसरची मागणी कबूल झाली नाही आणि अशी संघटनाची परिस्थिती त्यांची का नाही आली? महानगरपालिकामध्ये जे इंजिनियर्स वगैरे आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी अशी परिस्थिती का नाही आली? आणि अशी परिस्थिती फक्त बेस्ट कामगारांची का? हे सर्वप्रथम सगळ्यांना विचार करण्याची गरज आहे. कारण सगळ्यांची जे डिमांड असतात ते मान्य करते महानगरपालिका आयुक्त, जे कोणी आयुक्त असेल, पण बेस्टची जे आहे मागणी आहे तशीच कायम स्वरूपाने जे आहे ते मागेच राहत चाललेली आहे. आज आपल्या हक्कासाठी आपल्याला रस्त्यावर यावं लागतो. आणि आज आपण ज्या डेपोमध्ये काम करतो, जिथे जिथे आपण वर्षोवर्ष काढलेलं आहे, एवढं म्हणजे सरकारमध्ये बसलेल्या लोकांचा ॲग्रेसिव्हनेस आहे की ज्या डेपो आपल्यामुळे चालतोय त्या डेपोमध्ये आपल्याला जाण्यासाठी नाकारण्याचं काम पण या सरकारने केलं होतं. ते कुठे चुकत असेल तर तुम्ही मला सांगा.
ज्या ज्याची देखभाल जिकडनं आपण सगळं आणतोय, मला तर असं वाटतोय की एक मोठा डाव, आता इथे बसलेले त्यांना माझ्याशी सहमत असणार की नसणार मला माहित नाही, पण मला असं वाटतोय की बेस्टचा जे एक मोठा डाव करण्याचं षडयंत्र मुंबई महानगरपालिका असू दे की राज्य शासन असू, त्यांचा एक मोठा डाव चाललेला आहे. कुठेतरी महानगरमध्ये जर त्यांना जर इच्छा असली असती तर त्यांनी याचा तोडका काढला असता. आणि आपली काही डिमांड आहे की आउट ऑफ वे जाऊन डिमांड नाही, आपली डिमांड योग्य आहे म्हणून हायकोर्टाने त्याला मान्य केलेलं आहे. जर आपली डिमांड व्यवस्थित नसली असती, चुकीची असली असती तर हायकोर्टनी शासनाचे आणि महानगरपालिकेचे ताशारे काढले नसते. आपली जे डिमांड आहे ते योग्य आहे. काय मागतो आपण? काय पेंटहाऊस मागतोय की मर्सिडीज गाडी मागतोय की आपण काय मागतोय? शेवटी आपल्या मुलांचा एक चांगला भविष्य, आपण जे काम करतो दिवस रात्र आणि जे आपल्या हक्काचं तेच मागतो. ते का भेटत नाही आपल्या पंधरा वीस वर्षापासून? त्यांना खरं म्हणजे मला आता सांगत होते हे बी जे पीचे आपले जे होते त्यांना काढलं कारण ते संघटनाबरोबर उभे होते. कुठल्याही पक्षाचं असलं असतं, जर काँग्रेसचाही असलं असतं आणि जे कर्मचारीची जबाबदारी घेतली त्यांनी पक्ष बाजूला ठेवून कर्मचारीच्या बद्दल बोलायचं त्यांचं अभिनंदन करतो. आणि हे जे बेस्टचं जे डाव मला असं जे गेले दोन तीन वर्षापासून मी पाहतोय की बेस्ट जे त्रुटीमध्ये चालली आहे, बेस्ट जे लॉसमध्ये चालली आहे, बेस्ट जे आहे हे सर्व्हिस प्रोव्हायडर आहे. बेस्ट हे कमाईचा हे उत्पादन नाही आहे, हे पब्लिकला देण्यासाठी गरज आहे, ही सेवा आहे. ही सेवा करायची जबाबदारी शासनाची आहे, मुंबई महानगरपालिकाची आहे. आता कितीतरी फॅसिलिटीज महानगरपालिकातर्फे या मुंबई शहरामध्ये लोकांना देतात आणि द्यायलाच पाहिजे. टॅक्स भरला नाही भरला पण त्यांना सोयीसोयी द्यायची जबाबदारी मुंबई महानगरपालिकाची जबाबदारी आहे म्हणून ते देतात. त्याच पद्धतीने या कर्मचाऱ्यांना कुठेतरी मला असं वाटतं गेल्या दोन तीन वर्षापासून की कुठेतरी या संपूर्ण बेस्टला असंच कोपऱ्यामध्ये ढकलून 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 शेवटी प्रायव्हेटायझेशन करण्याचा डाव नाकारता येणार नाही असे माझी शंका आहे. आणि जे आज आपण हक्काने करतोय मग लाचार होऊन करावं लागेल. जर प्रायव्हेटायझेशन झालं होणारच नाही असा प्रश्नच येत नाही, कारण माझा पक्ष आणि मी, कारण ज्या टायमाला तुमचा संप चालू होता त्या टायमाला ते पगार कापण्याचे बद्दल, कारवाई करण्याचे बद्दल हे सगळं चाललं होतं. मुंबई महानगरपालिकाचं मी पक्षाचा ऑब्झर्वर आहे. मी ताबडतोब माझे विरोधी पक्षनेत्यांना सांगितलं की तुम्ही पत्र द्या आयुक्तांना की यांचा कुठलाही पगार कापता कामा नव्हे, यांच्यावरती कुठली कारवाई होता कामा नव्हे. जे जे माझे अखत्यारीत होता, जे माझी ताकद होती ते तुमच्या मागे मी लावण्याचे काम केलं. मी संपाच्या फेवरमध्ये कधीच नसतो, कारण संप जेव्हा होतो त्या टायमाला भरपूर भरपूर त्रास मुंबईकरांना होतो. पण संपाची परिस्थिती आणायचं कारण काय?
किती दिवस उपाशी मरायचं, किती दिवस लोकांनी ताण साधायचा, हे सर्व आज समजण्याची गरज आहे. म्हणून मी सांगतो इथे जेवढे बसलेले आहेत, आता कोर्टाने निर्देश दिल्यानंतर सुद्धा जर झोपातून उठत नसतील तर यांचं करायचं काय? कारण का आपण पण अभावामध्ये कुठेही निघून जातोय, काय परिस्थिती बघत नाही. तशी आपली बीएसटी चालली होती, ती बीएसटीच्या दुसरी जे सिस्टर कन्सर्न ते कुठे फायद्यामध्ये चालली. कितीतरी आपण बघायला गेलो आठशे नऊशे कोटी थक जे महानगरपालिकाचे दुसरे दुसरे एजन्सीकडून यायचं आहे, त्यांची कनेक्शन का नाही कापली, त्यांचे पाण्याचे कनेक्शन का नाही कापली? महानगरपालिकाचे जे कर्मचारी जे थोडीफार त्यांची मागणी आहे त्यांनाच त्यांचा एवढं जड महानगरपालिकांना आयुक्तांना का वाटतोय? का त्यांनी असं कधी नाही केलं की बाकीचे जेवढे I S officer आहेत, बाकीचे जे मोठे पदाधिकारी आहेत त्यांना असं कधी संपावर येऊ लागलं? तर कारण त्यांची एक कम्युनिटी आहे, ते कम्युनिटीमध्ये एकमत राहतात आणि करून घेतात. आपल्या कम्युनिटीमध्ये कधीही आपण संप करायला गेलो तर कोण ना कोण पुढे येतोय आणि एक पक्षाचा संप जे मागे घेण्याचं काम करतोय. आणि गेल्या वीस वर्षापासून जर आपण इथे महानगरपालिकामध्ये बघितलं तर कोण बसले, का नाही तोडगा काढला? मी कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, मी एक जे सीजनल आणि रिजनल गोष्ट आहे ते करतोय, जे जे ठराविक जे समोर आहे ते करतो. आता मी इकडचा आमदार आहे, इकडे जर कचरा होतो समोर आणि साफ होत नसेल तर त्याची जबाबदारी माझीच असणार ना. कारण एकदा नाही झाला, दोनदा नाही झाला, तीनदा नाही झाला, तीनदा नाही झाला तर मी लाचार आहे आणि माझ्यासारख्या लोकांना इकडे बसायची गरज नाही. त्याच पद्धतीने जे महानगरपालिकामध्ये बसलेले आहेत आणि आपल्या लाखोची संख्येने कर्मचारी जे आहेत गेले वीस वर्ष या मुंबई महानगरपालिकामध्ये एकच लोकांच्या मागे आपण उभे आहे, तर शेवटी त्यांचा मोठा मोठा होत चालला तर आपण का मागे मागे राहतायचं? हे सर्वांनी जे आहे लक्ष देण्याची गरज आहे. इथे बसलेले जेवढे जे संघटनेचे नेते आहेत आणि शशांक रावचं मी खरं कौतुक करतोय की त्या परिस्थितीमध्ये, कारण आता जी परिस्थिती मुंबई आणि या देशामध्ये चालू आहे, ज्या पद्धतीने मोठे जे नेते आहेत कितीतरी त्यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला किंवा तुमचे सर्व समितीला फोडण्याचा प्रयत्न केला किंवा वेगळा करण्याचा प्रयत्न केला, हा पहिल्यांदा तुम्ही टिकून एक राहिले म्हणून तुमचा मी कौतुक करतो. आणि म्हणून आज कमीत कमी कोर्टाने आपल्याला कमीत कमी, कारण काय असतं, आपण एक कसं दुसऱ्याने चालू करून घेतलं तर न्याय कधीच भेटणार नाही, एक यावंच लागेल. आणि शेवटी हे तुमच्या मागे बसलेले त्यांना काहीच माहित नाही. तुम्ही बसायला सांगितलं बाहेर बसतात, तुम्ही कामाला सांगितलं कामाला जातात. पण आपण जेव्हा लोकांची जबाबदारी घेतोय ते जबाबदारी पार पाडायची पण आपली जबाबदारी असते. त्याला एक योग्य ठिकाणी निर्णय झाला पाहिजे, योग्य ठिकाणी त्यांना मान सन्मान भेटला पाहिजे, ही सगळं जबाबदारी आपली असते. कर्मचारीबद्दल मी काय मोठा युनियन लीडर वगैरे तर नाही आहे, पण जेव्हा जेव्हा कर्मचाऱ्यांना माझी गरज लागेल आणि तुमचा जे सब्जेक्ट असेल, तुमची जे मागणी असेल, जे योग्य असेल, जे तुमचा हक्क असेल, त्याच्यासाठी मी कधीही तुम्ही मला आठवण करा, मी आणि माझा पक्ष एकदम उघडेपणे तुमच्या समोर राहणार. जे योग्य असेल तुम्ही सांगा तसं आम्ही लिहू, जे तुम्ही सांगा तिथे जाऊ. तुम्ही सांगा जे पक्षातून होत असेल, कोर्टाची लढाई असेल, जे असेल त्यामध्ये पण जे खर्च असेल ते आमचा पक्ष तुमच्यासोबत, म्हणजे पाहिजे तसं आम्ही तुमच्याबरोबर जे लढा लढण्यासाठी तयार आहोत. पण मात्र फक्त एवढंच आहे की शेवटी शेवटी होत असताना मग कुठलेही प्रेशराईज होऊन आपण रिलेशन, मोठे लोक कधी रिलेशन ठेवत नाही लक्षात ठेवा. रिलेशन फक्त गरीब आणि कामगारच ठेवतात हे लोकांना कळलं. मग आमदार असो, मी पण आपला फायदा बघून घेणार, मुख्यमंत्री असणार तो आपला टाइम काढून घेणार, कुठलाही मंत्री असलं ते फक्त त्यांच्या कामापुरता तुम्हाला मान, एकदा झाल्यानंतर तुम्हाला चाही भेटणार नाही आणि बघायला पण भेटणार नाही, लक्षात ठेवा. हे माझा अनुभव राहिला आज आमदार पण मी सांगतो. तर हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि मी थोडा उशिराने आलो कारण मला आज मी त्यांना कालच सांगितलं होतं की मला बोलू नका, माझं काय मी आलो तर उगाचच काही बोलून जाणार, जे खरं आहे तेच बोलणार. इथे बसलेलं तर कोणाला वाईट वाटणार नाही, पण तिथे बसलेलं कदाचित कोणाला वाईट वाटणार नाही, पण त्यातला नाही. मी खरा मनात बोलतोय की बाबा कुठलाही गरीब मनुष्य, कुठलाही कर्मचारी जे आहे त्याला न्याय भेटला पाहिजे. आणि जे शासनामध्ये आले त्यांना पण अहंकार येता कामा नये, कारण ह्याच लोकांनी एकमत करून तुम्हाला देशात पाठवलेलं आहे. ऐकून घ्या, ऐका, आमचं ऐका, स्वतःचा ऐकायला आम्हाला लावू नका. जबरीने चाललंय मनची बात ते करू नका, आमची बात ऐका आणि त्याच्यानंतर तुमची मनची बात करा. म्हणजे आमचा काय तुम्ही समजला शिवाय तुमचाच आम्ही ऐकून ऐकून किती ऐकणार आहोत. आमचे पोटात काय नाही आणि तुम्ही सगळं ऐकत लावलं तर कसं चालायचं? शेवटी सगळ्यांकडून घ्यायचं आणि मग द्यायचं, हे नीती असली पाहिजे. आणि तुम्ही माझे जे मालवणीमध्ये जे कर्मचारी त्यांचा मनापूर्वक अभिनंदन करतो. आणि लक्षात ठेवा, हे तर बाकीचे आपले सब्जेक्ट आहेत, पोलीस असू दे, शासन असू दे, कोणी असू दे, आपल्या कर्मचारीवर कमीत कमी मालवणी डेपोमध्ये कधीही अत्याचार होणार नाही याची मी हमी भरून जातो. प्रश्नच आहे जे जो कुछ तन मन धन हमारे इन लोगों के लिए लगेगा, मैं आप लोग के साथ खड़ा था, साथ खड़ा रहूंगा. आप सब लोगों ने मुझे बोलने का मौका दिया, मेरा सत्कार किया, इसलिए मैं आप सभी लोगों का तहे दिल से बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूं और उम्मीद करता हूं, ऊपर वाले से दुआ करता हूं कि हमारे जो कर्मचारी हैं अपने बच्चों के छोटे से भविष्य के लिए, अपने छोटे मोटे घर को ठीक करने के लिए, अपने घर में जो बूढ़े लोग हैं उनको उपचार ठीक तरीके से हो जाए. छोटी मोटी मांगनी, कोई लाखों रुपए की मांगनी नहीं है. मेरे ख्याल से इसको जो है वो आयुक्त ने समझना चाहिए. आयुक्त का भी अहंकार जो है वो मेरे ख्याल से वो मोदी के अहंकार से कम दिख नहीं रहा है मेरे को, क्योंकि उनको बंगले वालों को भी ये लग रहा होगा कि भाई हमारा क्या, हमारा तो सुना नहीं, कोर्ट के पास से इनको न्याय मिल गया. तब उनको अहंकार नहीं आ रहा, उनको अहंकार नहीं आना चाहिए, क्योंकि यही लोग पिछले पंद्रह साल से तुम्हारे पीछे जिंदाबाद मुर्दाबाद, डेपो के बाहर झंडा वंडा गुलाल उलाल सब करते बैठ रहे। तुम्हारे जीत में अपनी जीत समझ के ये लोग शामिल हुए हैं, तुम्हारी हार में अपनी हार समझे ये लोगों ने, तुम्हारे पीछे आंख बंद करके चले। तो आज जो ये संगठन खड़ा हुआ है, इस संगठन के दम पे तुम खड़े हुए, इस संगठन के दम पे तुम्हें आज हिंदुस्तान में तुम बात कर रहे हो. तो इस संगठन को अगर किसी ने छोड़ा तो वो आदमी बहुत ज़्यादा देर चल नहीं पाएगा. बगैर डीजल की गाड़ी बहुत देर हाईवे पे चलेगी नहीं, नाके पे रुक जाएगी. ये मैं उनको यहाँ से मैसेज देना चाहता हूँ और इन लोग के बारे में सही निर्णय होने में मदद करेंगे वो लोग, ऐसी उम्मीद करता हूँ. मैंने तो जब डेपो से आया था मैंने तुरंत कहा था कि मेरे से जो होगा मैं करूँगा. मैंने पहले शशांक को फ़ोन किया क्योंकि उससे मेरे ताल्लुकात है, उसके बाद में मैंने एम सी को फ़ोन किया, उसके बाद में मैंने जो भी मेरे दूसरे पार्टी के सहयोगी हैं, चाहे सेना के हैं चाहे बी जे पी के बड़े नेता हों, उनको बोला कि रोड पे बैठे हैं, काम रुका पड़ा है, पब्लिक परेशान है, लोगों को काम पे जाने में दिक्कत हो रहा है, स्कूल में जाने में दिक्कत हो रहा है, कई बीमार है जिनको बस के सहारे दवा लाने जाना पड़ता है, ये सब ठीक नहीं चल रहा है और इतना बड़ा इतनी देर तक चल रहा है और आप लोग को कुछ फर्क पड़ी नहीं है. पहली बार ऐसा निर्लज्ज सरकार देखा है जो ऐसा होने तक का लोग इंतजार कर रहे हैं. यानी अगर ये कोर्ट से निर्णय नहीं होता तो आपको रास्ते पे भूखा मार डालता, अगर सही तरीके से देखने गए. वरना एक दो दिन के संप में तो कोई हमारी सरकार आती तो रात में लोगों को नींद नहीं आती थी कि भाई लोगों का भी क्या होगा. ये मीडिया भी साली ऐसी थकेली हो गई, छक्की हो गई है कि सही बताती नहीं. यानी ये तो व्हाट्सअप था, तुम्हारा जोर था, तुम्हारी ताकत थी, जिसकी वजह से वो लोग को थोड़ा सा फर्क पड़ा, वरना दो दिन के अंदर तो पूरा बंबई रास्ते पे उतर के तमाशा बंद करना चाहिए. चालीस लाख तीस लाख प्रवासी बेचारा घर में बैठ जाता है. चालीस लाख का प्रवासी अचानक वो ट्रेन में नहीं जा सकता, अचानक रिक्शा में नहीं जा सकता, रोड पे नहीं जा सकता है, और उसके बाद भी नहीं आती. मेरे ख्याल से बहुत ही ये सरकार को अहंकार हो गया. मेरे ख्याल से आने वाला टाइम इनके लिए ठीक नहीं रहेगा भगवान की तरफ से. बाकी आपका तो पता नहीं. आप सबका मेरे तहे दिल से बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ, आपने जो मेरा यहाँ सम्मान किया. इस इस फूल के, इस गुलदस्ते के हर पंखड़ी की कसम आप लोग के साथ था, हूँ और खड़ा रहूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाटील साहेब, मी आता मला दुसऱ्या प्रोग्राममध्ये.
मंचावरील माझे सर्व सहकारी, माझे कृती समितीचे नेतेगण, माझे सहकारी आणि मित्रांनो, सर्वप्रथम या संपामध्ये ज्या जेवढ्या लोकांनी आपल्या या न्याय हक्काच्या लढ्याला समर्थन दिलं, वेगवेगळ्या पद्धतीने मदत केली, ते सर्व राजकीय नेते, त्यांचे पक्ष, जेवढे संस्था ज्यांनी आपल्याला मदत केली त्या सर्व संस्थाचे कार्यकर्ते, या सर्वांचा मी मनपूर्वक आभार इथे व्यक्त करतो. कारण जे तुम्ही आम्हाला बळ दिलं आणि त्या बळामुळे आम्ही आमचा हा लढा, अस्तित्वाचा लढा यशस्वीरित्या लढू शकलो, यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार. मित्रांनो, मी माझ्यानंतर कृती समितीचे सर्व नेतेगण बोलतील. मला थोडंसं एक वकिलांकडे बैठक आहे आणि तिथे मला जायचं आहे, म्हणून मी थोडं आपलं लवकर आपल्यातनं रजा घेईन. हा नक्कीच ऐतिहासिक लढा होता. बीएसटीच्या इतिहासामध्ये हा सर्वात मोठा संप. याआधी एकोणीसशे ब्याऐंशी साली आपले सर्वांचे लाडके नेते जॉर्ज साहेबांनी सात दिवसाचा संप केला होता आणि त्यानंतर हा नऊ दिवसाचा संप आपण या इथे आपण केलेला. अनेक गोष्टी आपण मिळवलेल्या आहेत, अनेक गोष्टी आपल्या पदरातनं जाण्यापासून आपण वाचवलेल्या आहे. आपण काय मिळवलं, जे मिळवलं ते मिळवलेलंच आहे, पण काही जाऊ दिलं नाही हे फार महत्वाचं होतं. आपण आपल्याकडनं त्यांना खाजगीकरणाचा होकार पाहिजे होता, बस गाड्या आणि कर्मचारी हे भाड्यावर घेण्याचा होकार पाहिजे होते, ते आपण दिले नाही. जी बीएसटी कमिटीने सुरुवातीलाच ठराव पारित करून ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपली आपला डीए हा चाळीस टक्केने कमी होणं, एल टी ए रद्द होणं, मेडिकल भत्ता रद्द होणं, अनेक भत्ते रद्द होणं, हे सर्व आपण या ह्याच्यात वाचवण्याचं काम केलंय. कारण ज्या वेळेला आपण संपात उतरलो, जे काही वाटाघाटी चालत होत्या त्याच्यामध्ये सांगितलं जात होतं तुम्हाला हे पाहिजे असेल तर हे करून घ्या, आणि आपण सांग आपण सांगितलं होतं की ते आपलं मृत्यूपत्र आहे आणि म्हणून आपण त्याच्यावरती काही सह्या करायला तयार नव्हतो. आपल्याला जे काही न्यायालयामार्फत मिळालं आणि येणाऱ्या काळात अजून मिळणार, आपल्याला जे काही मिळालेलं आहे आपल्याला माहिती आहे, आपण पत्रक काढून सांगितलेला जो लढा आपण काही प्रमुख मुद्दे होते ज्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जे ज्युनियर कामगार आहेत त्यांची जी तफावत होती ती तफावत दूर करण्याबाबत.
आतापर्यंत तो प्रश्न कोणी घेतलेला नव्हता. कोण म्हणत होतं एवढं एक दोन हजार वाढवून द्या, कोण म्हणत होतं तीन हजार वाढवून द्या, पण तो प्रश्न कुठे सुटत नव्हता. आपण भूमिका घेतली की त्यावेळेला ती तफावत होती आणि ती तफावत दूर केली पाहिजे आणि ती दूर करून मग परत ॲग्रीमेंटकडे जावं, म्हणजे यांचं या पोरांचं दोन वेळा फिक्सेशन होईल. आपण सातत्याने ती बाजू मांडली आणि मला आनंद आहे की माननीय उच्च न्यायालयाने ते बघितलं आणि त्यांनी सांगितलं की हो, ही तफावत आहे आणि त्या पद्धतीने सुरुवातीला आपल्याला काय मिळालं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्याला सुरुवातीला दहा पावलं त्यांची तफावत दूर करण्यात येईल हे सांगितलं गेलं आणि त्याचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट हा जानेवारीच्या पगारात म्हणजे जानेवारी पेड इन फेब्रुवारी या पगारात तो तुम्हाला दिसेल. त्यानंतर दीड महिन्याच्या आत उरलेले दहा स्टेप्स बद्दल निर्णय घेतले जातील आणि त्याच्यानंतर तीन महिन्याच्या आत आपलं पूर्ण जे ॲग्रीमेंट आहे ते मध्यस्थांबरोबर बोलून त्याचे पुढचे पावलं उचलले जातील. काय फरक पडणार आहे? आपण एकंदरीत जर आपण जे काही ॲग्रीमेंट होऊ केलेलं आहे आज येणाऱ्या काळामध्ये म्हणजे उद्या जे पेमेंट स्लिप येईल किंवा परवा पेमेंट स्लिप येईल त्याच्यामध्ये तुम्हाला या नवीन पोरांचा साधारणतः साडेतीन ते साडेचार हजाराचा पगार वाढलेला दिसणार आणि तो तिथे संपत नाही, कारण परत दीड महिन्यानं निर्णय येईल. आणि माझी अपेक्षा आहे, कारण एकदा काही सूत्र ठरलं आणि सूत्र हे ठरलं हो ही तफावत होती तर दहा पावलं जिथे कमी केली तिथे अजून दहा पावलं नक्कीच कमी होतील हा विश्वास आहे मित्रांनो. आणि मग किती वाढतायत तर किमान साडेसात हजाराच्या वर वाढतील आणि हा फार मोठा आकडा आपण गाठणार. अनेकांना हे द्यायचं नव्हतं पण आपण हे मिळवलेलं आणि परत आपण तिथे थांबत नाही आहोत. आपण जे मागणी पत्र सादर केलेलं आहे ज्याच्यासाठी आपण भांडत आहोत ते मागणी पत्र जर व्यवस्थितपणे मान्य झालं तर या नवीन पोरांचं साधारणतः एकूण सतरा हजाराची वाढ त्यांना मिळणार आहे. आणि आता आपलं लक्ष याच्याकडे असलं पाहिजे की ते मागणी पत्र आपण कसं मिळवून घेतो.
कारण इथे थांबून चालायचं नाहीये. आणि ज्या वेळेला आपण हे बोलत आहोत त्याच वेळेला सिनियर कामगारांचं, कारण की अनेकांनी सांगितलं अरे याच्यामध्ये सिनियर कामगारांचं काय होतं, कारण ज्यांना ज्यांना फूस लावायची होती, आता जे मागणी पत्र आहे त्याच्यामध्ये सर्वच कामगार आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, या पोरांची तफावत दूर करून मागणी पत्र जर मिळालं तर एकूण सतरा हजार वाढतील, आणि सिनियर कामगारांचं जर मागणी पत्र त्या पद्धतीने मान्य झालं तर तेवढेच सिनियर कामगारांचेही वाढणार आहे. आणि सर्वात महत्वाची बाब की आपल्याला ही बीएसटी जिवंत ठेवायची. तुम्ही परवाचा जर टाइम्स ऑफ इंडिया बघितला तर त्याच्यामध्ये मोठं आर्टिकल आलं की आता केंद्राची सबसिडी जाणार, बीएसटी ला सबसिडी मिळणार नाही, इलेक्ट्रिक गाड्या ज्याच्यामध्ये, आणि त्याच्यात लिहिलं होतं की युनियननी, बेस्ट वर्कर्स युनियननी कोर्टात जाऊन स्टे घेतलेला आहे. मुळातच तुम्ही इलेक्ट्रिक गाड्या आणा, उद्या पाण्यावर चालणाऱ्या गाड्या आणा, हवेत उडणाऱ्या गाड्या आणा, आमचं काही म्हणणं नाही. आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की त्या सर्व गाड्यांवर कामगार मात्र आपला असला पाहिजे. आम्हाला आम्हाला आमचं काहीच म्हणणं नाही. तुम्ही जे आधुनिकीकरण करायचं आहे तुम्ही करावं. हे लोकांना भासवायला जातात की बाबा आधुनिकीकरण करू देत नाही. आधुनिकीकरण करा, काही हरकत नाही. सक्षम आहेत आमचे ड्रायव्हर, नाही कंडक्टर सुद्धा सक्षम आहेत, आमचं इंजिनिअरिंग डिपार्टमेंट सक्षम आहे, आमचं सर्व व्यवस्थित आहे, आम्ही आमचं काम करू, तुम्ही ज्या गाड्या पाहिजे त्या आणा. मुळात मित्रांनो आपण हे समजलं पाहिजे. आता सुद्धा आपण ते पत्रटिकेमध्ये छापलं, किती लोकांनी वाचलंय माहिती नाही, पण ते वाचावं. आपण हे केल्यानंतर अर्थसंकल्प असतो, तर उद्या बीएसटीचा अर्थसंकल्प, महानगरपालिकेचा उद्या अर्थसंकल्प ठेवला जाणार आहे. त्याच्या आधी बीएसटीचा अर्थसंकल्प ठेवला गेला होता. या लोकांनी तो अर्थसंकल्प फेटाळला आणि परत बीएसटीला पाठवून दिला. आता आपण त्याच्यात लिहिलेलं आहे की हे सर्व करण्याची कारण काय असू शकतात, की आता मध्यस्थ समोर येणार आहे, मध्यस्थ समोर चर्चा होणार आहे आणि त्यावेळेला कुठेतरी प्रेशर ठेवावा की बाबा रे आता एवढं देता येणार नाही, त्यांनी हे केलंच पाहिजे, त्यांनी ते केलंच पाहिजे, या पद्धतीचं वातावरण तयार करण्याची प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून जास्त काय आज वेळ घेत नाही, आपल्या समोर परत परत येऊ. आपण नक्कीच हा पहिला टप्पा जिंकलेला. आणि सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो की आपण हे दाखवून दिलेलं आहे की कोणीही आपल्याला संघटनेच्या नावाने जरी भडकवण्याचा प्रयत्न केला तरी आपण कामगार म्हणून एकत्र राहतो आणि एकत्र लढतो, हे आपण दाखवण्याचं काम केलेलं आहे. ही बीएसटीचं जे विलिनीकरण आहे तो फार मोठा मुद्दा, कारण हे सर्व होत असताना आपले पगार वाढत असताना तो पैसा येणार कुठनं? मुंबईकर जनतेला ही सेवा सातत्याने मिळत राहणार कस-, कशी? आणि याच्यामध्ये मुंबईकर जनतेचा फार मोलाचा वाटा. या पूर्ण आपल्या आंदोलनामध्ये मुंबईकर जनता आपल्याबरोबर उभी होती. जरी त्यांना गैरसोयी होत होती तरी त्यांनी हे मान्य केलं की हा न्याय हक्काचा लढा आहे आणि बीएसटीची सेवा मुंबईकर जनतेला सुद्धा हवी. त्यामुळे या सर्व गोष्टींसाठी मुंबईकर जनता आपल्यावर उभी राहिली. विलिनीकरण, बजेटचं विलिनीकरण फार महत्वाचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर बीएसटी जगायची असेल तर बजेटचं विलिनीकरण होणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आणि तो विषय सुद्धा आता मध्यस्थांच्या विषयामध्ये तो विषय आहे. महानगरपालिकेला आपण त्याच्यामध्ये पार्टी करू, अ, करायला यशस्वी झालेलो आहोत, ते सुद्धा त्याच्यामध्ये पार्टी झालेले आहे. आणि या पद्धतीने गाफील न राहता आज जे मिळालंय, रावसाहेब नेहमी सांगायचे की जेवढं मिळतंय घ्या आणि दुसऱ्या परत बाकीच्या मागण्यांसाठी लढायला परत तयार आहोत. आपण आज ही ज्युनियर कामगारांची तफावत होती हे मान्य करायला लावलं, त्याच्यातली जी काही, अ, अर्धी तफावत होती ती दूर करून ते तेवढा पगार वाढेल. आणि मला वाटतं आपण ज्या वेळेला पगार बोलतो, ज्या वेळेला आपण चार हजाराचा पगार बोलतो किंवा साडेचार हजाराचा पगार वाढेल एवढं बोलतो, तर मित्रांनो ज्या कामगाराला सोळा आणि सतरा हजाराचा पगार आहे किंवा अठरा हजाराचा पगार आहे, तर ज्या वेळेला चार हजार रुपये वाढतात त्यावेळेला त्याचा पगार हा पंचवीस टक्केने वाढलेला असतो मित्रांनो. आणि सहजासहजी पगार पंचवीस टक्केने वाढत नाहीत. किती करार आहेत त्या करारांमध्ये सुद्धा पंचवीस टक्केने वाढत नाही. आपण ही पहिली वाढ घेताना पंचवीस टक्केची वाढ घेतली आणि म्हणून ज्या लोकांना जे काही पोटात दुखत होतं ते एवढ्यासाठी दुखत होतं की हे पंचवीस टक्के आहे, अजून दीड महिन्याने ज्या वेळेला पंचवीस टक्के आपण मिळवण्याला आपण यशस्वी ठरू त्यावेळेला या नवीन कामगारांचा पगार मित्रांनो पं-, पन्नास टक्केने वाढलेला असतो. आणि त्यानंतर, त्यानंतर वेतन करार आहे आणि त्या वेतन करारामध्ये सुद्धा पगार आपण वाढवून मिळणार, मिळणार आहोत. त्यामुळे या पद्धतीचा आपण हे सर्व काम केलेलं आहे. हा चांगला लढा आपण लढलो, चांगला विजय आपल्या पदरात आपण पाडलेला आहे. आता यापुढे सुद्धा ज्या ज्या पद्धतीने आपल्याला लढावं लागेल, मग ते आता मध्यस्थांसमोर आपली लीगल टीम उभी राहील. आपले लीगल टीम फार सक्षम लीगल टीम आहे. ज्या वेळेला आपण रस्त्यावर लढत होतो त्यावेळेला सातत्याने आपली लीगल टीम